मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी गेल्या 1.5 महिन्यापासूनच चर्चेत आहेत. आधी करुणा मुंडे यांनी एका प्रकरणात प्राजक्ता माळीचं नाव घेतलं होतं. प्राजक्ता माळी आणि तिच्यासारख्या काही कलाकारांना धनंजय मुंडे हे पैसे पुरवतात असा थेट आरोप लावला होता. तर 2 दिवसापूर्वी बीडचे भाजप आमदार सुरेश धस यांनी परळी इव्हेंट पॅटर्न म्हणत प्राजक्ता माळी, रश्मिका मंदाना आणि सपना चौधरी यांची नावं घेतली. यानंतर प्राजक्ताने मौन सोडत काल पत्रकार परिषद घेत राजकारण्यांना चांगलं सुनावलं. तर प्राजक्ताने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व कलाकारांच्या, विशेषतः महिला कलाकारांची बाजूही मांडली. राजकारण्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी कलाकारांना पुढे आणू नये असेही ती म्हणाली. तसं तिच्यावर झालेले आरोप हे धांदात खोटे आहेत हेही तिने स्पष्ट केलं. या प्रकरणानंतर प्राजक्ता माळीच्या समर्थनात बरेचसे मराठी कलाकार आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे सोशल मीडियावर प्राजक्ता माळीला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातंय. या संदर्भात प्राजक्ता माळीने थेट मुख्यमंत्र्यांकडेच तक्रार केली आहे. आता प्राजक्ता माळीच्या एका फोटोवरनं तिला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातंय. तर सोशल मीडियावर प्राजक्ता माळीचे 2 फोटो मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंग होत आहे. या दोन्ही फोटोमध्ये तिचे वडील असल्याचं दिसतंय, पण दुसरा फोटो हा धनंजय मुंडे आणि प्राजक्ताचा आहे असं सांगून तो व्हायरल करण्यात येत आहे. परंतु हा फोटो प्राजक्ता आणि तिच्या वडिलांचा आहे असं स्पष्ट दिसतंय. दरम्यान अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्यामुळे गदारोळ निर्माण झाला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाविषयी बोलताना धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना सुरेश धस यांनी रश्मिका मंदाना आणि सपना चौधरी यांच्यासोबत प्राजक्ता माळीचंही नाव घेतलं. प्राजक्ताताई माळी आमच्या परळीत येतात, परळीचा हाही एक पॅटर्न आहे असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत प्राजक्ताने पत्रकार परिषद घेत या सगळ्या गोष्टीचा चांगला समाचार घेतला होता. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.